तर मित्रांनो बघू शकता आपल्या शेळ्या मस्त एकदम मध्ये वैरण खात आहेत, सुबाबळीचा पाला वगैरे. आणि आपण मारतो सध्या राऊंडअप आपल्या शेडच्या बाहेर. हे बघा आपलं कंपाऊंड आहे हा, आणि ह्या कंपाऊंडच्या परिसरामध्ये पूर्ण फवारणी चालू आहे. हे बघा उकिरडा आहे, त्याच्या साईडला हिरवेगार म्हणजे आता गवत वगैरे येणार इथं. मग इथं जर गवत वगैरे आलं तर विंचू काटा जास्त प्रमाणावर होण्याची शक्यता आहे. आणि डास वगैरे होणं म्हणजे आपण मच्छर वगैरे म्हणत असतो, किड्यांचा प्रादुर्भाव होतो. मग ते कसं आहे, शेळ्यांची मानसिकता म्हणजे थोडंसं अडचणी होऊ शकतात. समजा किडे जर झाले ते आपल्या टाकलेल्या वैरणीवरती गेले किंवा कसं आहे आपल्याला पण ते थोडंसं चांगलं वाटत नाही. कारण की स्वच्छता शेळीपालनामध्ये अत्यंत महत्त्वाची आहे. कारण कसं पूर्ण इथून पुढं दोन महिन्यामध्ये पूर्ण माजटून जाते गवत, मग हातानं उपसायची वेळ येते आपल्याला. मग ती वेळच येऊ नये म्हणून आपण हे नियोजन केलेलं आहे बघा सध्या. कारण एक सच्चा शेळी पालक ह्या गोष्टींकडे दुर्लक्ष अजिबात करत नाही. त्याच्यामुळं आजूबाजूचा परिसर जो आहे, आपल्या शेडच्या आजूबाजूचा परिसर, मुक्त संचार गोट्यालगतचा परिसर जो आहे, हो म स्वच्छता ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. कारण जिथं स्वच्छता असते तिथं चांगलं म्हणजे जनावरं पण चांगलं आनंदानं व्यवस्थित राहत असतात. ह्या गोष्टी महत्त्वाच्या शेळीपालनामध्ये. कारण बघा पूर्ण साईडला उकिरडा वगैरे आहे, जर हिरवं गवत मोठं होणार मग ते पूर्ण साप वगैरे होणार, ह्या गोष्टी शंभर टक्के. कारण कसं आहे ऑलरेडी ते साप नेहमी फिरतच असतोय. <laughs> तर बघा पूर्ण अशी फवारणी चालू आहे. आणि हे जे बाजूबाजूचे गवत आहे हे पूर्ण हे राऊंडअप मारून घ्यायचं. आणि इथं अजिबात शेळ्या अजिबात सोडायच्या नाही, तर तुम्ही राऊंडअप मारचाल, शेळ्या सोडचाल, शेळ्या सगळ्या गाबडून मरून जातील तुमच्या. कारण लोकांचं खांडे ना खांडे मरून पडलेत ह्या गोष्टीमुळं. त्याच्यामुळे ह्या गोष्टीची पण दक्षता व्यवस्थित घ्या तुम्ही. आणि बघा आता पूर्ण राऊंडअप मारून घेतोय आपण आजूबाजूचा परिसर, कारण की इथं उगाच तणकट वगैरे येणं आणि ते नाही तेच अडचणी होऊन जातात. आता काहीच वाटत नाही, आता छान हिरवं वाटते, पण इथून पुढे एक दीड महिना गेला की पूर्ण गवत माजाटून जाते, आपला फार्म दिसणार सुद्धा नाही, इतकं बेकार हाल होऊन जातील आपल्या फार्मचे. त्याच्यामुळे ह्या गोष्टी करणं गरजेचं आहे. तर आजचा व्हिडिओ हेच होता की शेडच्या आजूबाजूचा परिसर जो आहे तो व्यवस्थित क्लीन करून घेणं पावसाळ्यामध्ये गरजेचं आहे. हा पण एक बारकावाचा शेळी पालनातला विचार करायला गेलं तर हा पण एक बारकावाचा आहे. बघू बघू शकता आता एक काँग्रेस वगैरे आलेला आहे. तर असं जर गवत जर तणकट आलं तर शंभर टक्के रोगराई येणारच आहे ना. आपण रोगराईला आमंत्रण देण्याचं काम अजिबात करत नाही, एक गोष्ट लक्षात ठेवा आणि तुम्ही पण करू नका. आता बघू शकता इकडं कोटार वगैरे आपण ठेवलेला आहे, गोळी जी आपण म्हणत असतो, इकडं पण थोडंसं मारून घेऊया आपण. त्याच्यामुळं काय उगाच ताण होऊ नये डोक्याला. बघू शकता आपण मस्तपैकी चालू आहे फवारणी. तो बघू शकता आपला पाठीमागं शेड आहे आणि मस्तपैकी आपली फवारणी चालू आहे. ठीक आहे, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. काही अडचणी असेल तर नक्की कमेंटमध्ये विचारू शकता. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.